Good morning भैया.
Very good morning.
भैया.
Very good morning. We are heading towards Girnar. Girnar.
आम्ही चाललो आहे वरती.
अरे मला की भैया, हॅपी बर्थडे.
आज आमच्या भैयाचा बर्थडे, त्यासाठी आम्ही आज गिरनारला आलोय. तर
हॅपी बर्थडे. बोल नाही बोल.
नमस्कार मंडळी, आज दिनांक 7 जुलै 2025,
6 जुलै 2025,
वार रविवार.
आलेलो आहे आपण गिरनारला आणि हे गिरनार मध्ये आपण एंट्री केलेलं आहे. जय गिरनार.
जय गिरनार.
आता खाली गेलो ना, जास्त निघणार नाही.
रंजू, कुठं चाललोय आपण?
गिरनार गिरनार.
आबा
जय
मेंबर.
अरे गॉगल ठेवला आहे मी कुठेतरी.
गिरनार.
ए, मी ठेव. We are here for the Girnar and the ropeway is closed, so we are Yeah, so it's very difficult to trek now.
Due to the weather condition.
We'll try because we have two patients of the back pain and one with the mulwad. <laughs> So it will take time to climb them.
Good morning Girnar.
Good morning.
Hi.
Jai Bajrangbali. Jai Girnar.
करायचंय काय?
हा करा.
Kaziranga. Jai Bhadrakali.
Yahoo Python.
आईच्या रे गावात.
गाईज, आता सुरू करतो ट्रेकिंगला आम्ही. अनफॉर्च्युनेटली रोपवे आज बंद आहे.
मागच्या 20 दिवस झालं रोपवे बंद आहे due to the weather condition. आणि आता या गिरनारला 10,000 पायऱ्या, 10,000 पायऱ्या आहेत.
आमचं नशीब खराब आहे, त्यामुळे चढायच्यात.
आम्ही 5,000 पायऱ्या रोपवेने जाऊन 5,000 पायऱ्या चढायचं नियोजन होतं, पण इथं आल्यानंतर नियोजन फसलेलं आहे.
Yes, how's the josh? How's the josh? आता हा जोश नंतर बघूयात आपण आल्यानंतर.
आपने क्या बोला अभी? महाराष्ट्र की वजह से?
हाँ, महाराष्ट्र की.
महाराष्ट्र की वजह से गिरनार चल रहा है.
हाँ.
क्या बोल रहे हो? हाँ, टीम.
अहो कुठून?
आहो कुठून?
अहो कुठून? इकडून इकडून जाळ निघतोय.
झाला स्टॉप, निघायचं का भाई? इथं मोकळं चालू आहे, आम्हाला जड झालंय. ह्या माणसाची दाद द्यावा लागेल.
निवांत चालू आहे.
किती स्टेप झाले?
आता 700.
निवांत होय.
700.
निवांत चालू आहे का? पाय का थरथर कापते?
पाय अजून तर कापत नाही.
अयो अयो जगत.
नाही स्वप्न आहे
हॅलो.
हा
काय स्व किती लय नाही काय होत पाहायला.
हा हॅलो.
हॅलो. अगड बुम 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 बुम.
बमलहरी.
हॅलो.
किती पायऱ्या झाल्या?
हॅलो, आवाज येतोय का ग?
800 फक्त.
800.
अजून 10% पण नाही.
वर चढाय सुरुवात केली या.
पाय कापते थोडं थरथर थरथर.
अबे काय म्हणत होता?
वर चढाय सुरुवात केली म्हणलं.
काय नाही हो, घाम दिसतोय का कुठंच नाही.
हे गाम चेडीवाली झाली तुझी.
हॅलो.
अबे घाम आला का तुला?
नाही काहीच नाही हो, कुठंच नाही घाम.
ही काय?
ही काय
घाम नाही
आपण स्क्रिप्टेड वाटली ती, लगेच इकडे आला होय.
ही काय?
जमतंय का ना ते? तुला टेन्शन नाही. तुला काय पिक्चर मध्ये
हा किती स्टॉप आहे?
दुसरा स्टॉप आहे.
2000 नाही बे, 1500 तरी.
1500 ते 2000 झाले.
1500 ते आणि पायऱ्या दाखव तुम्ही.
2000.
बाह्या तुझं काय म्हणणं?
1533 पायऱ्या झाल्या तर किती लिहिलेलं
तरी मला काहीच होत नाही, काहीच झालं नाही मला.
तुझं काय म्हणणं?
उठकी तो होता.
साक्षात परमात्माच.
मी तर पैलवानच आहे, मला तर काहीच होत नाही. पायऱ्या किती झाल्या दाखव तुम्ही. 535. 2000 पायऱ्या कंप्लीट करून आलो आम्ही. देख ये देख. किती स्टेप झाले भैया?
2300.
एक व्हिडिओ पाठव.
कितना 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 स्टेप्स हो?
2000.
इकडे बघ.
हाय. ह्या झिजलेल्या काट्यांना विचारा आणि ह्या जे
काय
प्रवास किती कठीण आहे.
थरथरणाऱ्या पायांना पण विचारा.
काय विचारायचं?
प्रवास किती कठीण होता,
प्रवास किती कठीण आहे.
हा
पण तरीही आम्ही मस्ती आमच्या अंगातले बघा इकडे.
हा मनाचं काय म्हणत होतं मग अशी?
ते आपण सेपरेट माणूस आहे.
मोडेल पण वाकणार. शरीर थकलंय पण मन थकलं नाही.
हा
हा बा तोंडाचं काय?
हा रणजित भाई यांचा डायलॉग आहे. तोंडाचा खेळ.
नाही, खरंच शरीर थकलंय, मन थकलं नाही. दत्त महाराजांची अजून ओढ लागली. कधी येत आहेत?
નાસ્તો આપ્યો હતો.
चॅनल सबस्क्राईब करा, त्यांना चॅनलचं नाव सांग. काय घेतलं आला का काय हर्षदला का एक वेळ. किती स्टेप झालेत?
4000.
4500 पायऱ्या झालेल्या आहेत.
अजून किती राहिलेत?
6000 पायऱ्या राहिल्यात, 5500.
आणि एवढं एवढं काय वाटत नाही, एवढं काय वाटत नाही.
आहे का एनर्जी? एनर्जी आहे का?
हाव जोश.
काय सातारवरून आमच्या बरोबर मावशी.
त्या मावशी आल्या.
हा थांबा एक मिनिट काका. काका तुमचं वय सांगा मला.
77.
आम्ही गिरनार चढताना आम्हाला सातारचे हे भेटले. तुमचं वय सांगा.
65.
तुमचं?
नाव सांगा, वय सांगा.
77.
आमच्यापेक्षा ह्या वयाच्या इथं नॉनस्टॉप आलेले इथे. अजून वरती 7000 पायऱ्या जायचे. किती झालेत आपले?
4000 झाले, 6 जायचं.
6000 जायचे. मस्त मस्त. ही आमची टीम 10 टप्प घेत, ह्यांच्यापेक्षा जास्त टप्प ह्यांनी घेतलेले.
सोन्या, कसं वाटतंय?
नाही
आ? नाही, काय झालं नाही मला.
किती हजार झाले? 4.5. अजून किती राहिले?
अजून काय झालं नाही मला.
6.5.
6.5.
काहीच होत नाही सोन्या मला.
भैया मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज. हा हा ए ए
4.5 पायऱ्या, 4.5 पायऱ्या चढून मोडला आमचा समाज.
मन तुझं जलतरंग. हा हा.
आज सरळ नाही वर.
किती आलो आपण का?
5 5 half way to
हा 5000. How much remaining?
half 5000 more.
Okay.
अर्धा टप्पा पूर्ण झालेला आहे, अजून अर्धा राहिलेला आहे.
किती राहिले अजून?
5000 पायऱ्या राहिलेल्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Sir लुंड्री
मारा हा हा
टीम टीम
म्हण तुझं लतरंगी लतरंगी.
मन तुझं जलतरंग लहरी तुझा साज समाजाचा कलर. 5000 पायऱ्या चढून वर आलोय. आता 5000 खाली जायच्यात. अबे हा what you say?
आता खूप छान वाटतंय. आता उतरते कळायला लागलोय.
पण दर्द तेवढाच आहे. हा
पिंढरीतल्या दर्द आता मांडीकडे चाललाय.
अबे आबा इकडे बाया, आपण आता किती हजार पायऱ्या खाली चाललोय?
हो. हा
किती हजार खाली जायचं आपल्याला?
दीड.
दीड. आता वर 5000 पायऱ्या चढून वर आलोय. आता खाली 1500 पायऱ्या जायच्यात आणि परत वर 2500 पायऱ्या चढायच्या. आता जी पांड जय गुरुदेव दत्त. ओय हा
तुला इकडे पण दरी आहे.
आणि ह्या साईडला पण दरी.
थांबा, भाविक येत आहेत जात आहेत. इकडे पण दरी आहे. ए नको नको नको.
बघा तर
<laughs> स्पीड आहे
आवाज आहे ना.
ऑलमोस्ट 1000 किलोमीटर पर आवरची विंड स्पीड आहे इथं. आणि
बादल बादल दिखा दो, बादल बादल इम्पॉर्टंट है भाई.
बादल
ये देख.
दुःख दुःख भयंकर दुःख आहे भयंकर. चलो फिट अँड फाईन आहे, पण आम्ही खूप तृप्त झालोय मन आमचं आणि खूप आनंदी आहे.
एक नंबर झालं, लय भारी वाटलं मला,
परत ही येणार आहोत मी.
लय भारी वाटलं.
गिरनारमध्ये स्पेशली असल्या गुफा खूप जास्त आहेत. अशा प्रकारच्या गुफा आहेत जिथं वर्षानुवर्ष साधू लोक तपश्चर्या करत बसलेले आहेत असं मी ऐकलेलं आहे. आम्ही काही गुफेत गेलो नाहीये, परंतु आहेत गुफा. अशीच एक गुफा आहे. आता ही जस्ट बिसाइड the road आहे. सो आता सध्या आम्ही खाली उतरतोय आणि 2800 पायऱ्या राहिलेल्या आहेत. रियालिटी सांगायचं झालं तर खूप जास्त थकलोय, पायातून अगदी अवसान गेलेलं झालेले.
अबे
बोला की, बोला की, कुठं?
किती
कुठून?
पुण्याहून. आणि कुठं?
गिरनारला. भैया, तुझं काय म्हणणं आहे?
यावंच लागतंय, यावंच लागतंय. गुरुदेव दत्त, दत्त गुरुदेव दत्त गिरनार.
नका बसू घरी, या गिरनारच्या.
पैसे दिला ना तुझा.
अभी हम 3000 फीट की ऊंचाई पर है
कोर आहे, कोर आहे.
और यहाँ हवा बहुत तेजी से चल रही है, सांस लेना मुश्किल हो रहा है. और आज हमारे भैया का बर्थडे है और हवा बहुत तेजी से चल रही है और हमारे नाक में से खून आ रहा है.
और मैं अभी
पता नहीं ये कोणाला फुटा है, कैंसर है.
200 पायऱ्या आहेत आता.
झालं, 150 पायऱ्या फक्त राहिलेल्या आहेत. 10,000 पायऱ्यांचा टप्पा.
Finally 200.
हा,
फायनली
150 पायऱ्या राहिल्यात, 10,000.
150-200 पायऱ्या राहिल्यात फक्त. शेवटच्या टप्प्यात आलो ना आणि इथे बघ हल्ली.
10,000 पायरी चढून आलेलो आहे.
पाय, पहिलवानांचा पाय बघा.
हे बघ ना, डिस्टन्स दाखव ना. ऑलमोस्ट वन वेचं डिस्टन्स 7 किलोमीटर 37, 370 मीटर आहे आणि 1000.
आता शेवटी गिरनार पर्वतावरती आम्ही पोचलेलो.
मेंढी माऊली प्रोडक्शन पण आहे.
हा,
अरे आम्ही म्हणजे आम्ही काय येड आहे का?
ठीक आहे. इथं आपल्या चॅनलचं नाव सांगा.
आमचं देव अवतारी युट्यूब चॅनल आहे आणि मेंढी माऊली प्रोडक्शन हे एक युट्यूब चॅनल आहे. बाळूमामांची लीला ही वेब सिरीज आम्ही बनवतोय. विठ्ठल देवाची, मायापाची आणि मायाकाची गाणी आमच्या चॅनलवरती सोडतोय. आता आम्ही सर्वजण आलोय गिरनारला. बोला जय गिरनारी, गुरुदेव दत्त.
जय गिरनारी, हर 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 हर, जय गुरुदेव दत्त.
3500 फूट वरती आहे ऑलमोस्ट. हे मंदिर आहे. इथं बोलू शकत नाही काय.
झालं दर्शन, एकदम मस्त वाटलं, लय छान.
नीट चालत नाही इथं, नंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो.
मस्त दर्शन झालं.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. हे कोल्हापूरचे मित्र. हा.
You can see the mandir here. You can show the mandir. मस्त एक्सपिरियन्स होता, खूप छान वाटलं येऊन, दर्शन मस्त झालं, ढकलाढकली नाही झाली, ओढाओढी नाही झाली
मस्त दर्शन झालं आणि व्यवस्थित एकदम एकदम मस्त दर्शन झालं. 10,000 पायऱ्या चढून आलोय.
आणि एकदम
ढगात आहे वातावरण, तुम्हाला दिसू बघू शकता तुम्ही. हे मंदिर 3000 फूट उंचावर आहे. आणि परत आता रिटर्न एवढ्याच पायऱ्या रिटर्न तसं जायचं. आम्ही सकाळी 9 वाजून 3 मिनिटं निघलेलो, आता 3 वाजून 18 मिनिटं झाली.
गुरुदेव दत्त.
भैया, ए भैया, ए भैया, काय झालं?
बाकी लाएंगे हम लोग.
How's this?
नहीं लेते
गिरनारचं दर्शन करून आलोय, आता तो हॉटेलला थांबलोय. हा. गिरनार पाय सुजवलेत का भैया? ह्याच्या आधी पाय सुजलेला का तुझं?
कधीच नाही. गिरनारमुळे पाय सुजलेत भरपूर. <laughs> हे बघ,
रंजू.
Steel body.
हा नाही, थोडी चाल बदलली, ही दुखतंय.
हा, चाल चाल चाल, दाखव मला. हा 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 हा
Acting act.
हा, good morning.
Good morning all. So आज सेकंड डे आमचा आणि आम्ही आज Sorathi Somnath temple, which is one of the Jyotirling temple, गुजरातमध्ये चाललोय. आता जस्ट चेकआउट केलंय हॉटेलमधून and yes, you can find more hotels I know just beside the road, just beside the highway.
हे आमचं hotel आहे. Okay, thank you.
Thank you, bye bye, will see you.
Aba Aba
Okay, one of our crew member is remaining, so let's take him in a frame.
and one member.
Yeah, thank you.
Okay, bye.
तर आम्ही आता आलोय सोरटी सोमनाथला.
Sorathi सोमनाथमध्ये हे 12 ज्योतिर्लिंग मधले एक मंदिर मानलं जातंय
आता जस्ट आम्ही गाडी पार्क केलेली आहे. परिसर बघून तर स्वच्छता वाटते, तुम्ही बघू शकताय.
आणि हे सोलरचं पार्किंग आहे.
आता चाललोय मंदिरमध्ये, 1 तासाची लाईन आहे असं सांगितलं जातं आम्हाला. बघूया किती वेळ लागतोय.
ओके, ठीक आहे, बाय.
आम्ही आता आलोय सोमनाथला आणि कालच्या गिरनारचं तुम्ही इथून बघू शकता.
नाम खोल के अपना नाम बोलिए।
रणजित.
भगवान रंजीत को धन दे, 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 भगवान रंजीत को ज्ञान बुद्धि विद्या धन यश वंश। मैरिड है क्या अनमैरिड है?
मॅरिड आहे.
क्या बाल बच्चा परिवार भगवान सुखी रखे। आओ एक एक लोग आइए, सामने आइए।
कितना है?
एक का भैया 20, सीधा खड़े रहिए। क्या नाम है?
रणजित.
भगवान रंजीत को स्वस्थ रखे, भगवान रंजीत को स्वस्थ रखे। आँख खोल के रखो रंजीत भाई, आँख खोल के रखो। आँख बंद करके धन लोगे कि आँख खोल के लोगे?
सुनो
बोल के.
भगवान आपको तरक्की करे, भगवान आपका तरक्की करे, भगवान आपका भंडार भरे। क्या संकल्प की शंकर?
संकल्प.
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 भगवान संकल्प को ज्ञान बुद्धि विद्या धन यश वंश इनको स्वस्थ रखे भगवान संकल्प को।
काढले मी.
क्या नाम है? आप खोलो।
नाही.
भगवान रोहित को स्वस्थ रखे, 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 भगवान रोहित को स्वस्थ रखे।
नहीं भाई नहीं.
जय बोले
जय महाकाल.
शंभो।
आपलं सोमनाथचं दर्शन कसं झालं?
दर्शन सोमनाथचं खूप सुंदर झालं. गर्दी नव्हती सगळ्यात महत्वाचं म्हणजे, त्यामुळं हो हो.
ए ताक घेणार आहे का? ताक घेणार आहे?
काय घेणार थांब. हा, दर्शनाचं करू.
आणि गर्दी नव्हती, सुंदर दर्शन झालं. खूप सुंदर स्ट्रक्चर आहे, आर्किटेक्टनी खूप बनवलेलं आहे. समुद्राच्या कोस्टल रिजन मध्ये आहे, त्यामुळं अजूनही ते सुंदर दिसत होतं, त्यामुळं बेस्ट होतं.
हा.
ओके.
हम्म. हम्म.
आपलं दर्शनाचं कसं झालं? तुला दर्शन कसं?
दर्शन एकदम मस्त झालं. मी सांगतो, जिथं पण महाराष्ट्रातल्या ज्योतिर्लिंगांना गेलोय, तिथं हात सुद्धा लावू देत नाही लिंग पिंडाला.
हो.
पण इथं जे ओल्ड मंदिर होतं, तर तिथं आम्हाला हात लावता आला लिंगाला.
हा.
त्यामुळे खूप छान वाटलं.
सोमनाथ सांगतोय का?
सोमनाथलाच सांगतो इथं. आपल्या इथं दरवाजातूनच बाहेर काढतात.
पहिली गोष्ट
पण इथं थोडं चांगलं वाटलं मला. कसं वाटलं?
ऍक्च्युली हात न लावता जिथं येतो ना तेच पप्पा त्याच पावित्र्य राहतं.
मग हात न लावता आपण घरूनही पाया पडू शकतो.
नाही तसं नाही रे, मग तिथं स्पर्श झाला, तुम्ही फिजिकल तिथे गेला म्हणजे तिथल्या वाईब एक्सचेंज केले तुम्ही, त्याच्यासाठी हात न लावायचा.
अरे ती सगळ्यांनी सगळ्यांनी ना स्वतःच्या मनाने बनवलेलं आहे.
आता आता तू बाटी आपण कसं असतो, आपण डिव्हिनिटीचं
काय काय काय? नाही, मराठी सांग. सबस्क्रायबर आपले महाराष्ट्र.
पावित्र्य, हा हा त्या दैवताचं पावित्र्य सुरक्षित ठेवण्यासाठी असं अँगलनी रोडला म्हणजे नाही का, अपवित्र आहे आपण माणसं आहे, ठीक आहे, देव खूप पवित्र आहे, कधीच त्याला मिठ्या मिठ्या मारायच्या नाहीत.
हं.
शेवटी कसं आहे, भक्तीची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी.
नाही. हा.
काय म्हणताय गिरनार? हा जोश, हा जोश.
गुरुदेव दत्त.
हा रंजू.
सो गाईज, आमचा शेवटी आलेलो पुण्यात. ट्रिप पूर्ण झालेली आहे आणि चांगली ट्रिप पूर्ण झालेली आहे. रियालिटी बिहाइंड the scenes दाखवूच पण. येस, जय गिरनार.
जय गिरनार.
रंजू, तुझं काय म्हणणं?
चांगली ट्रिप झाली आपली, सगळ्यांची शेवटची ट्रिप होती.
कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटलं.
खालदर खालदर गुडघे.
मस्त.
हा इफेक्ट आहे.
काय काम? अरे गपकी.
रडत नाही करत दमानं.
आयो.
अय्यो.
आयो, नको ऐकू. अरे व्हिडिओ गेला खड्यात जाऊया. आई बस.
अरे मालिश करतोय की देवावर ना आल्याला का सेवा करू दे मला तुझी.
नको. नाचवी वीज जो या उभाच्या परी. अयो.
तिकडे सेवा करतो ती. अहो, माऊली सेवा करतोय.
नस नेते नको सेवा तुमची खड्ड्यात.
तेच नेमकं घेतलं.
तरी तुम्ही पाहिला असेल ब्लॉग तर तुम्हाला कळालं असेल की काय सीन झालेला आहे आमच्या बाबतीत. आम्ही गिरनार चढताना जी मजा केली त्याच्यानंतर आम्हाला 5 दिवस पाय दुखत होतं. इवन आजही, आज 7वा 8वा दिवस असेल तरी पाय दुखतात. पाय दाबला तर दुखतोय. आधी 2-3 दिवस तर चालायला येत नव्हतं कसलंच, पण चालायला आम्हाला 2-3 दिवस तर कसलं चालायला येत नव्हतं, पण ते एक आस होते आम्हाला देवाची, त्यासाठी आम्ही गेलो होतो.